नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेण येथील खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरण विधानसभेत सोळा तारखेला होणार ठिय्या आंदोलन. मुख्याध्यापक अधीक्षिका निलंबित, मंत्री प्रकाश आंबेडकर यांची माहिती. परंतु आरोग्य अधिकाऱ्यांची चौकशी केव्हा होणार? पेण तालुक्यातील वरवणे येथील आश्रमशाळेतील विद्यार्थिनीच्या मृत्यू प्रकरणी मुख्याध्यापक आणि वसतिगृह अधीक्षिकेला निलंबित करण्यात आले असून त्यांची विभागीय चौकशी सुरू करण्यात येत असल्याची माहिती सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आंबेडकर यांनी विधानसभेत दिली. मात्र दोषी असणाऱ्या आरोग्य अधिकाऱ्यांचे काय? विधानसभा सदस्य राजकुमार बडोले, धर्मराव बाबा आत्राम, नाना पटोले यांनी प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री आंबेडकर बोलले की राज्यात कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र कुसुम हे अभियान राबवण्यात येत असून त्या अंतर्गत नियमित आरोग्य तपासणी व सर्वे वरवणे आश्रमशाळेत झाला. दरम्यान वरवणे येथील आश्रमशाळेतील खुशबू ठाकरे या विद्यार्थिनीच्या डाव्या डोळ्याखाली चट्टा आढळून आला. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार तिच्यावर कुष्ठरोग विरोधी बहुविध औषधोपचार सुरू करण्यात आले होते. दुर्दैवाने उपचार सुरू असतानाच तिचा मृत्यू झाला. या प्रकरणाची चौकशी सुरू असून शवविच्छेदन अहवालानुसार टिश्यू ॲस्ट्रोपॅथॉलॉजिकल तपासणी व रक्त नमुने केमिकल विश्लेषणासाठी पाठवण्यात आले आहेत. त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होईल. हेच उत्तर या अगोदर उन्हाळी अधिवेशनाच्या वेळेला देखील विधिमंडळात दिले होते, परंतु त्यावर कारवाई काय? त्यातच या प्रकरणातील खरे दोषी आहेत ते आरोग्य अधिकारी व कर्मचारी. त्यांच्या विरुद्ध साधा एक ओळीचा गुन्हा दाखल झालेला नाही अथवा त्यांची चौकशीही झाली नाही. म्हणून खुशबूचे कुटुंबीय व सामाजिक संस्था सोळा जुलै रोजी पेण तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करणार आहेत. आंदोलनकर्त्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये यातील खरे आरोपी आरोग्य विभाग आहे. या आरोग्य विभागाच्या जिल्हा आरोग्य अधिकारी श्रीमती विखे यांनी दिलेला जबाब ग्राह्य धरू नये. दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई व्हावी. खुशबूच्या पालकांना दहा लाखाची नुकसान भरपाई द्यावी. तसेच दोषींची लवकरात लवकर चौकशी करून दोषारोप पत्र न्यायालयात सादर करावा. तरी पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान शासन कोणती भूमिका घेते याकडे आदिवासी बांधवांसह पेण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.
रायगड माझा रायगड, रायगड आपला रायगड.